धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा हे वाक्य गेल्या दोन अडीच महिन्यांपासून माध्यमांची हेडलाईन बनलं होतं. सुरेश धस, मनोज जरांगे पाटील, अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड या लोकांनी तर मुंडेंच्या राजीनाम्यासाठी अक्षरशः रान उठवलेलं, तरीही मुंडे काही बघत नव्हते. शेवटी काल मयत संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आले आणि मुंडेंना राजीनामा हा द्यावाच लागला. अर्थात मुंडेंनी आपल्या राजीनाम्याला प्रकृती खराब असल्याचं कारण दिलंय, पण त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा झालाय हे महत्वाचं. पण आता मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर मुंडेंच्या आमदारकीवर देखील तलवार लटकतीये, पण ती कशी, नेमकं होणार काय, मुंडेंची आमदारकी ही जाणार का? चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtrabhumi. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडच्या नावाचा सहभाग असावा ही मागणी भाजप आमदार सुरेश धसांनी लावून धरली होती. नंतरच्या काळात तपासात उघड झालं की वाल्मिक कराड यानेच सरपंच देशमुखांच्या हत्येचा कट रचला आणि सुदर्शन घुलेची टोळी तो पूर्णत्वास घेऊन गेला. आता कराडला सरपंच देशमुखांचा खून करण्याची गरज का पडली? तर केज तालुक्यात असणाऱ्या आवादा कंपनीकडे कराडनं खंडणी मागितली होती. मात्र सरपंच Santosh Deshmukh हे त्या खंडणीमध्ये अडथळा ठरत होते. ते कराडच्या धमक्यांना भीक घालत नव्हते, म्हणून कराडने देशमुखांचा काटा काढला. आता यातून हे स्पष्ट होत आहे की सरपंचाच्या हत्येचं मूळ हे कुठेतरी आवादा कंपनी खंडणी प्रकरणात होतं. आता यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. भाजप आमदार सुरेश धसांनी आपल्या पुण्याच्या सभेतून या खंडणी प्रकरणी काही खळबळजनक आरोप केले होते. त्यांच्या मते चौदा जून दोन हजार चोवीस ला वाल्मिक कराड, नितीन बिक्कड आणि शुक्ला यांची धनंजय मुंडेंच्या शासकीय निवासस्थानी म्हणजे सातपुडा बंगल्यावर बैठक झाली. यामध्ये मुंडेंचे पीए जोशींच्या मार्फत आवादा कंपनीशी संधान साधण्याचा प्रयत्न झाला. कराडनं तीन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती, मात्र कंपनी दोन कोटी रुपये देण्यासाठी राजी झाली. आता धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर जर खंडणी मागण्यात आली, तसंच त्यामध्ये त्यांच्या पीएचा देखील समावेश असल्याचं सांगितलं गेलं, तर या खंडणीमध्ये कुठेतरी मुंडेंचा देखील समावेश असण्याची शक्यता आहे, असा अप्रत्यक्ष आरोप धसांचा होता. आणि या खुनाचं मूळच जर खंडणी असेल तर मुंडेंना हत्येत देखील सह आरोपी का करण्यात येऊ नये असा प्रश्न आता त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आता धनंजय मुंडेंना हत्येच्या प्रकरणात सह आरोपी केलं तर त्यामुळे कुठेतरी त्यांची आमदारकी देखील जाऊ शकते. ती कशी? तर एकोणीसशे एकावन्न साली अस्तित्वात आलेल्या लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या उपकलमात मुंडे फसताना दिसतात. म्हणजेच लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या दोन हजार दोन मध्ये करण्यात आलेल्या तरतुदीनुसार जर एखाद्या लोकप्रतिनिधीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालाय आणि न्यायालयानं त्याला दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिकची शिक्षा दिली आहे तर त्या ठिकाणी संबंधित लोकप्रतिनिधीचं सदस्यत्व रद्द करण्यात येऊ शकतं. तसंच याच कायद्यात दिलेल्या ऑफिस ऑफ प्रॉपर्टीमध्ये देखील मुंडे अडकताना दिसत आहेत.
म्हणजे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध सर्वश्रुत आहे. स्वतः मुंडेंनी वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा व्यक्ती आहे असं स्पष्ट केलं. आता मुंडे आणि कराड यांच्यातली जवळीक ही इतर नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये असते तशी नव्हती. ही गोष्ट स्वतः पंकजा मुंडेंनी आपल्या दसरा मेळाव्यात स्पष्ट केलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. आता या वक्तव्यावरून मुंडे आणि कराड यांची एकमेकांशी किती जवळीक आहे हे स्पष्ट होतं. दोघांचे आर्थिक संबंध असल्याचा आरोप देखील झालाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुंडे आणि कराड यांची संयुक्तिक जमीन असल्याचं म्हटलं होतं. तसंच एका सामान्य शेतकऱ्याने देखील काही आरोप केले. त्या शेतकऱ्याचं नाव अमर पालकर आहे. त्याच्या मते हार्वेस्टर मशीनचे शासकीय अनुदान घेण्यासाठी चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मुंबईत सह्याद्री अतिथीगृहामध्ये राज्यातील एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडला आठ लाख रुपये दिले होते आणि याची कल्पना तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंना देखील होती, असा आरोप अमर पालकरने केलाय. त्यामुळे या आरोपींची देखील चौकशी झाली आणि यात मुंडे दोषी आढळले तर लोकप्रतिनिधित्व कायद्यात देण्यात आलेल्या ऑफिस ऑफ प्रॉपर्टीनुसार त्यांना फटका बसू शकतो. आता जर मुंडेंवर लावण्यात आलेल्या सर्व आरोपांमध्ये ते दोषी आढळले तर लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार त्यांना आपली आमदारकी गमवावी लागू शकते. तसंच त्यांना सहा वर्षांसाठी कोणती निवडणूक देखील लढवता येणार नाही. मग असं झाल्यास परळीत पुन्हा एकदा निवडणूक लागण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी पंकजा मुंडेंना किंवा प्रीतम मुंडेंना निवडणुकीत उभं राहण्याची संधी मिळू शकते. पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, असं होणारच याची खात्री कोणीही देऊ शकत नाही. त्यामुळे तुर्तास या व्हिडिओत इथंच थांबूयात. भेटूयात दुसऱ्या एखाद्या व्हिडिओत. तोपर्यंत पाहत रहा Maharashtra Bhumi.